नमस्कार प्रिय विद्यार्थी आणि जागरूक पालक, मी प्राध्यापक Milind Gaikwad, Yash Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, शालेय शिक्षण विभागाकडून जाहीर करण्यात आलं होतं की पुढील फेरी सर्वांसाठी खुली. या फेरीचं वेळापत्रक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता जाहीर करण्यात येईल असं अनाऊन्समेंटमध्ये त्यांचं जे काय अधिकृत वेबसाईट असणारे आहे त्या वेबसाईटवर त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. आणि आता पावणे सहा वाजत आले तरीही देखील वेळापत्रक जाहीर झालेलं नाही. त्यामुळं चार वाजल्यापासून विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि या प्रवेश प्रक्रियेच्या अनुषंगानं संबंधित असणारे सर्व घटक वाट पाहत आहेत की कधी आम्हाला ते वेळापत्रक पाहायला मिळतंय, त्याचं स्वरूप काय असणार आहे. पाच लाख छप्पन्न हजार विद्यार्थी जवळजवळ प्रवेशापासून वंचित आहेत. या क्षणाला चौदा लाख अडोतीस हजार आठशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे. पैकी सव्वीस मे पासून दोन ऑगस्टपर्यंत फक्त आठ लाख ब्याऐंशी हजार एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांनाच प्रवेश दिलेला आहे किंवा एवढ्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे. त्यामुळं पाच लाख छप्पन्न हजार जे काय विद्यार्थी असणार आहेत यांना किती दिवसामध्ये तुम्ही प्रवेश देणार आहात त्याचं नियोजन आत्ताच तुम्ही सांगणं खरं गरजेचं आहे. कारण हे विद्यार्थी वाट पाहतायत की आम्हाला महाविद्यालयामध्ये जायचं आहे, आम्हाला शिकायचं आहे. तुम्ही साधं दिलेल्या वेळेत वेळापत्रक जाहीर करत नाही, यांना प्रवेश देणार आहात याची गॅरंटी देत नाही, काहीही नाही. फक्त यांना सतत आणि सतत एका मानसिकतेमध्ये गुंतवणूक ठेवायचा प्रयत्न आहे. आणि गेले तेरा मे पासून आमचा विद्यार्थी फक्त आणि त्याचे कुटुंबातले सर्व सदस्य प्रवेश, प्रवेश, प्रवेश आणि प्रवेश या पलीकडं ते काही जाईना झालेत. अनेक शहरांमधल्या पालकांना सुद्धा वा-, असं वाटतंय की माझ्या पाल्याला प्रवेश मिळेल की नाही याबद्दल शाश्वती द्यायला समोर कुणीच येईना झालंय. ही काय परिस्थिती आहे? मला वाटतंय वेळीच, अ, हे वेळापत्रक जाहीर करून, अ, विद्यार्थी आणि पालकांच्या मनामध्ये जी काही शंका असणारी आहे की याचं शेड्यूल कसं असणार आहे ते एकदा त्यांना बघू द्या. जर तुम्ही दीड दीड तास, दोन दोन तास जर उशिरा करत असाल तर त्यापेक्षा तुम्ही दुसऱ्या दिवशी जाहीर केलं असतं तर चाललं असतं ना, काय फरक पडला असता. म्हणजे मला असं वाटतंय की हे रात्री उशिरा जाहीर करतील आणि उद्यापासून सगळ्यांना सांगतील ऑनलाईन कन्सर्ट पुढच्या फेरीसाठी सर्वांसाठी खुले, या फेरीसाठी सहमती द्यायला सुरुवात करा. म्हणजे अर्जाचा भाग एक दुरुस्त करा, अर्जाचा भाग दोन, अ, उच्च माध्यमिक विद्यालयाचा पसंती क्रम हा ठरवा. कारण हे, अ, ही जी फेरी असणार आहे ती फक्त गुणवत्तेवर आधारित आणि पसंत, पसंतीक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा याच्यावर आधारितच प्रवेश दिले जाणार आहेत. त्यामुळं जितक्या जागा त्या त्या स्कूलमध्ये असणाऱ्या आहेत, शाळेमध्ये असणाऱ्या आहेत, तिथं कोणत्याही कॅटेगरीचे विद्यार्थी येतील.
यांना हमीसुद्धा कुणी देईना झालं आहे की असे शिक्षक प्राचार्य म्हणतायत की आम्हाला एवढे विद्यार्थी मिळतील की नाही याची हमीच नाही. म्हणजे ही अवस्था जर असेल तर अतिशय वाईट आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर मला वाटतंय आपण वेळापत्रकाची वाट बघूया आणि त्याप्रमाणे योग्य ते नियोजन करून कारवाई करायला काही कार्यवाही करायला काही अडचण नाही. धन्यवाद.